तुला एवढं सगळं माहिती असून मग तू का चाकू घेते बरं? बॅड आहे ना हे, लहान मुलांनी चाकू घेणं.
पण मी मोठी झाली.
कुठं मोठी झाली तू? स्वतःचे अजून कपडे तू चेंज करू शकत नाहीस आणि तू कशी मोठी झालीस?
बघ,
हं. काय करायला लागलीस तू? कुठली रेसिपी करतेस?
मी ना चॉकलेट स्क्वेअर बनवतीये.
हं. Okay, chocolate square. Okay. हां
ते असंच नाही आहे दुसरे.
हां, दाखव. हं. तुला हाताला लागलं तुझ्या? हं. हाताला लागेल.
मी डेअरी मिल्क चॉकलेट स्क्वेअर बनवणार आहे.
हं.
मला चॉकलेट नाही आवडत, पण मला काकांनी चॉकलेट दिली. चॉकलेट ना खाऊन टेस्ट नाही होण्यासाठी म्हणून मी करते.
हां, ठीक आहे.
त्याला दोन पार्ट मध्ये पण असं
हां, खा तेवढं.
आ खायचं नाही ते ना, त्याला असं तुम्हाला होत नसेल तुम्ही पण करू शकता, तुमच्या मुलांना पण दाखवू देऊ शकता.
हं. हं. आहे, अजिबात नाही. कोण कोणीही मुलं चाकू घेत नाही आणि तू पण घ्यायचं नाही.
ते बघा, अजून स्क्वेअर झालं असं सगळ्याला
हं. श्रीशा, ते पाठीमागं हात लावू नकोस चाकूला. हं.
ते स्क्वेअर करते.
झाले ना स्क्वेअर स्क्वेअर, आता बस कर ना.
आहा!
हं.
ते आपण काय म्हणू ते सांगू, त्या ते गेम आहे, गेमचं नाव आहे chocolate puzzles.
Chocolate puzzles, okay.
मी शॉर्ट्स मध्ये बघितले चॉकलेट.
हं. तुझं टी व्हीच बंद करायला पाहिजे की नाही? हं.
ते बघा, ते सगळे चॉकलेट
हं. आता ह्यामध्ये तू मॅथ्सचं पण करू शकतेस. आपण पझल्स करून आपण मॅथ्स करू शकते. थ्री प्लस फाईव्ह. हां, बघ ना, ट्राय करून.
बघा ते आहे ना,
हे बघ, हे बघ, सगळ्यांना दिसेल ते ऐकत नाही म्हणून श्रीषा.
माझं माझं रेसिपी माझं रेसिपी मला बनवू दे.
हं. सगळ्यांना कळेल श्रीषा आईचं ऐकत नाही म्हणून.
मला रेसिपी माझं रेसिपी ते झालं ना, ते दाखवतं का आमचं नाही आहे.
हं. नाही आहे. ओके, ठेवून द्या. ओके, सगळ्यांना सांग अजिबात चाकू यूज करू नका म्हणून.
ते का का कामाचं नाही आहे.
Thank you, thank you. हं. हं.
बघा, तुम्हाला ते असेच आहे ना, ते चॉकलेटचे शेप बनवते, पण त्यातले एक तुकडा त्यात बसायला नको.
हं. हं.
असं स्क्विड गेम मध्ये आपण असं झालंय.
हं. हं.
बघा, मी करते, सगळं चार चार ठेवायचं.
हं. हं.
ओके,
तू चुकलास पिलू,
काय
ते असं नाही आहे ते.
असं चार चार सगळं ठेवायचं, सगळ्यात चार चार, नाही तर नाही, सॉरी, तीन तीन ठेवायचं.
हं. हं.
ओके,
हं. ओके.
सगळ्यात एंड होईपर्यंत. ओके,
ओके.
सगळं सगळं
तुझं काय पाय दुखायला लागला लगेच?
ते स्कूलचं राशीच राशीच ना
ओके. हं.
सोय नका आलं तर शॉर्ट्स मध्ये करतात.
हं.
पुढं. ओके थांबा, मी आठ सेकंड रेसिपी मला बनवू दे
हं. चला मी आता तुझं मी आता आवरते ग सोनू. मी घाबरले कसलं तुला?
का?
एक सेकंद असं म्हटली ना.
एक सेकंड. त्याला ए असं एक पार्ट आहे ना, ते म्हणजे ते बसवायला नाही पाहिजे.
हं.
त्याचं पॅकेजिंग, ते पॅकेजिंग आहे ना ते.
पिलू ते तसं नव्हतं ग ते. तू बघितलास ते बरोबर आहे, तू तसं म्हणा लागलेस, पण ते वेगळं कट करायचं होतं. तू स्क्वेअर स्क्वेअर कट केलीस, ते चुकलं तुझं. हो पिल, ते असे असे तिरके असे कट करायचे होते आणि मग त्याला ते जॉईंट करायचं होतं. तू सगळंच केलेस. ठीक आहे, it's okay, राहू दे ना, तू खाऊ शकतेस ते. हं, चालेल, चल मग मी पण आवरते, तू पण आवर.
माझं रेसिपी झाल्यानंतर मी जर स्टॉप होलं ना व्हिडिओ स्टॉप, तेव्हा ना तेव्हाच तू तुझं काम करू शकतो.
हं. प्रीती मिस पण माझे व्हिडिओ बघतात हं? त्यामुळे तू विचार कर.
काही पण
हो,
बिलकुल ना,
प्रीती मिस पण बघतात.
पण टाइमच तर मिळत नाही.
मिळते त्यांना. मला सांगितलं व्हिडिओ बघतात तुझे, मग छान छान करताय मग असं पण सांगितलं.
व्हिडिओचं नाव काय सर?
माझे व्हिडिओ बघतात असं सांगायला लागले मी
व्हिडिओचं नाव सांगू?
हं.
सोनाली जैन लाईफस्टाईल.
ते नाही ग. हां, एक शिल्लक राहिले की बरोबर झालं की तुझं चॉकलेट. Yes, good job. चालेल.
बघा एक शिल्लक राहील.
ॲक्च्युली आज ठरवलं की तूप बनवायचं, तेही ना खूप जुगाड करून बनवायचं आज आहे, म्हणून मी शेअर करते रेसिपी. तर नेहमीप्रमाणे मी फक्त ब्लेंडर यूज करते. ब्लेंडर आहे त्यामुळे लवकर लोणी येतं आणि पटकन तूपसुद्धा होतं, मग मी बनवत असते. तर आज खूप जुगाड करून करायचं आहे, बट एकदम सोपी पद्धतीनं मी सांगणार आहे, म्हणून म्हटलं की चला आज आपण शेअर करू. तर ॲक्च्युली आपल्याकडचं थोडासा ब्लेंडर ना की माहीत नाही की थोडंसं खराब झालेलं आहे, जास्त नाही आहे. कधी कधी चालतो, कधी कधी चालत नाही. त्यामुळे ऑलरेडी मी इथं दह्याचं साय जे असतं ना तर ते मी एकत्र करून ठेवलेलं आहे. दह्याचं साय ठेवते, दुधाची साय मी नाही ठेवत आहे. विरजण लावते, विरजण घरीच मी विरजण लावत असते. विरजण लावून झाल्यानंतर ना जे वरचं साय येतं तर ते साय मी एका बाऊलमध्ये वगैरे काढून ठेवते आणि दोन तीन दिवसांना मी एकत्र त्याचं मी ताक बनवते आणि ताकाचंच ऑलरेडी लोणीसुद्धा बनतं. आणि हे ताक आम्ही पितो, कारण ताक दही ताकाशिवाय आमचं जेवण खरंच होत नाही. त्यामुळे आम्ही मसाला ताक बनवून प्या किंवा कढी तयार करून प्या, खरंच खूप छान लागतं. त्यामुळे विचार काय केला की ब्लेंडर तर आपल्याकडं खराब झालेला आहे, सो हातानं जर आपल्याला जर लोणी काढायचं म्हटलं की खूप वेळ जातो. म्हणून मी काय केलं की आपल्याकडे ज्युसर होता, तर ज्युसरमध्ये मी घातले आणि थोडंसं फिरवून घ्या. ऑलरेडी सगळ्यांनी मिक्सरमध्ये ताकही करतात, नो डाऊट, बट मला एक सांगायचं आहे, जेव्हा आपण मिक्सरमध्ये करत असतो ना त्यावेळेला लोणी थोडीशी पातळ होते. जसं ब्लेंडरनं आपण करतो त्या पद्धतीनं आपल्याला मिक्सरमध्ये होत नाही आहे. म्हणून मी थोडंसं आपल्याला परत मी ब्लेंडरसुद्धा यूज करते. बट तुम्ही तर बघा ब्लेंडर जास्त वेळ चालणार नाही आहे, थोडा वेळच चालेल आणि नंतर ॲटोमॅटिकली बंद पडतो आहे. त्यामुळे मी इथं मिक्सरची मिक्सर यूज केलेला आहे. आणि जर ब्लेंडर असेल तर अतिउत्तम, त्यामुळे लोणी पटकन निघतं. नसेल तर असा काहीतरी तुम्ही जुगाड करा जेणेकरून आपल्या लोणी येण्याशी मतलब, लोणी आलं किंवा तूप आपला ॲटोमॅटिकली तयार होतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोणी येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे किंवा आपला दह्यावरची साय किंवा दुधावरची साय अजिबात वाया घालू द्यायचं नाही आहे. त्यामुळे ही पद्धत मी छान सोपी पद्धत सांगते, जास्त काही आपल्याला वेळ लागत नाही. वेळ लागतो कशासाठी तर मी तेही सांगते तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी ठेवले आणि थोडंसं पातळ झालेलं होतं म्हणून मी फ्रीज ॲज it is उचलला आणि फ्रीजमध्ये नेऊन ठेवला. फ्रीजमधनं एक पंधरा मिनिट किंवा अर्धा तास ठेवून द्या. अर्धा तासानंतर ही अशी तयार होते. लोणी एकदम घट्ट होऊन जातं, त्यामुळे तुम्हाला परत जरी तूप तयार करत असताना की काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि मेन म्हणजे कसं की जे काही पातळ झालेलं असतं ना तर थोडं प्रमाण ते ताकामध्ये राहण्याची शक्यता असते, म्हणून फ्रीजमध्ये द्या, त्यामुळे घट्टसर होऊन जातो. त्यामुळे तुमचा हातसुद्धा काही एवढं जास्त चिकट चिकट होणार नाही आहे. मस्त असं लगेच आपण एका बाऊलमध्ये काढून घ्या. आणि नंतर मी काय केले तर ज्या पातेल्यामध्ये आपण ताक केलेलं होतं ना तर तेच यूज केले, म्हणजे भांडीसुद्धा जास्त आपल्याला पडणार नाही आहे. ऑलरेडी एक एक्स्ट्रा भांडी पडलेलं आहे म्हणजे आपल्याला तो ज्युसर पडलेला आहे. गरम पाणी घाल घातलं की धुवून लगेच निघून जातो, त्यामुळे जास्त काही आपला वेळसुद्धा जात नाही आहे, कमी वेळेत पटकन होऊन जातं. आणि सायमल्टेनियसली गोष्टी करत करत जरी तुम्ही केला तरीही चालतं. तर मी इथे ऑलरेडी माझ्याकडं थोडंसं लोणी होतं ते आणि हे लोणी दोन्ही मिक्स केले आणि यामध्ये मी घालून दिले. तर बघा इथे एक अजून एक ट्रिक सांगते, तर लवंग टाका. लवंग टाकल्यावर काय होतं हे सांगते. मीठसुद्धा तुम्ही टाकू शकता. इथे लवंग टाकल्यावर एकतरी तुमचं जर ऑलरेडी आधी थोडंसं लोणी असेल तर त्याचा स्मेल येणार नाही आहे घरामध्ये, आणि जास्त जर स्मेल येत असेल ना तर तुपाचा वास एकेकांना आवडत नाही आहे. तूप ज्यावेळेला आपण बनवतो त्यावेळेला त्याचा वास आवडत नाही आहे, त्यामुळे ते वाससुद्धा आपलं स्मेल कमी होऊन जातं आणि छान मस्त असं थोडंसं स्मेल येतं. त्यामुळे तुम्हाला घरी तूप बनवते काय असं काहीच वाटणार नाही आहे. थोडासा येईल बट जास्त अजिबात येणार नाही आहे. मध्ये आधेमध्ये थोडंसं असे हलवत राहा, त्यामुळे बेरी जास्त तयार होत नाही आहे. आता ॲक्च्युली आमच्या केसमध्ये काय आहे की बेरी जेवढी जास्त येईल तेवढं आम्हाला आवडतं, कारण तूप काढले ना, काढल्यानंतर त्यामध्ये गरम गरम भात मिक्स करा आणि खावा. काय सांगतो तुम्हाला, एक नंबर लागतो तूप आणि ते बेरीचं भात. तुम्हाला खरं सांगते, नक्की एकदा ट्राय करून बघा. कोणी चपाती वगैरेही घालतं त्यामध्ये घालून खातात वगैरे, पण भात घाला, गरम गरम भात त्यामध्ये घातला ना, तूप आणि तो बेरीचा तूप आणि तो भात एक नंबर लागतो. वाव. चला तोंडाला पाणीच लगेच सुटते यार. <laughs> नाही, चला तर ॲक्च्युली अशा पद्धतीनं थोडंसं पाण्याचा शिंपडा द्या, त्यामुळे एकदम छान दाणेदार मस्त असा आपला तूप तयार होतो. तर ऑलरेडी ह्या भांड्यामध्ये थोडंसं माझं तूप होतं, म्हटलं की ह्यामध्ये थोडंसं आपण काढू, थंड झाल्यावर काढायचं आहे. आणि नंतर ना परत शिल्लक राहणार नाही माहिती होतं, खूप कमीच तूप होणार होतं कारण लोणी आपल्याकडं खूप कमीच होतं. तर मोस्टली मी मंगळवारी आणि फ्रायडेला थोडंसं तूप बनवायचा विचार करत असते, त्यामुळे म्हटलं की चला जेवढं आहे तेवढं आपण बनवू आणि आपली रेसिपीसुद्धा शेअर करू. आणि तुपाची प्रोसेस कशी आहे तर नक्की मला सांगा. थोडंसं लेंदी प्रोसेस झाली असेल पण अजिबात होणार नाही आहे लेंदी, कारण खूप सोपी पद्धत आहे. नक्की एकदा करून बघा. आणि घरच्या घरी ना की तूप जरी बनवून तुम्ही खाल्ला ना त्याचा खरंच खूप फायदा होतो. घरच्या घरी आपण तूप खाल्ल्यानं आपली पचनक्रियासुद्धा सुधारते, वजन कमीसुद्धा होण्यास मदत होते, रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. नक्की एकदा घरी बनवून बघा, अशा पद्धतीनं नक्की होऊन जाईल. मी आजपर्यंत कधीच विकत मी तूप आणलेलं नाही आहे, नेहमी मी घरीच बनवते. त्यामुळे छोटे मोठे ट्रिप्स आहेत, टिप टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत. त्यामध्ये तुम्ही मीठ घालू शकता किंवा लवंगसुद्धा घालू शकता. आणि रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दही माझ्याकडं खरंच खूप छान घट्ट होतं, तेही रेसिपी एकदा मी नक्की शेअर करेन. सो चला तोपर्यंत थांबूच इथं. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. अँड काळजी घ्या तोपर्यंत. आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ॲक्च्युली श्रीशाला मी जसं चाकू दिला तसं प्लीज देऊ नका, कारण त्या चाकूला धार नव्हतं म्हणून मी दिलेलं होतं. सो अशा पद्धतीची काळजी मीही घेईन, तुम्हीही घ्या. So bye bye, take care, काळजी घ्या.